संतोषदादा पर्व, शेतकरी पर्व ते चालू आहे आमच्याकडे.
काय
नव्यांना संधी द्या ना, जुने जाऊ द्या ना आता जरा, जुन्यांनी थोडंसं थांबून घ्या ना, नव्यांना संधी द्या. संतोष दादा सारखं सक्षम नेतृत्व कोणी करू शकणार नाही. अनुभवी माणूस आहे, व्यवसायातही घुसलेला आहे तो.
7 तारखेला मतदान आहे, 9 तारखेला निकाल आहे, निकालाकडे कसं पाहता?
आमचा तर विश्वास आहे 100% संतोष दादा आहे.
आज खरं तर माघ पौर्णिमा आहे, यात्रेसाठी वडज या ठिकाणी आलेला आहात. प्रथमतः आपल्याला माघ पौर्णिमेच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, कस काय तुमच्याकडे परिस्थिती?
हो. आमच्याकडं सध्या संतोषदादा चव्हाण.
का बरं, काय कारण?
त्यांची कामं आहेत, रस्त्याचं काम केलंय, मंदिराचं काम आहे, चालू आहेत कामं.
एक व्यक्ती म्हणून कसं पाहता?
त्याच्यामुळे व्यक्ती म्हणजे आता तो आमच्या शेतकरी वर्गातलेच माणसं आहे. माझ्या गावा शेजारी त्याची शेती आहे 13 एकर त्यांची.
काय आता निवडणूक सुरू आहे, विरोधी उमेदवार पण तितकेच तगडे आहे मग.
आहेत, आता ते आमच्या गावात नाही जास्त, म्हणजे आमच्या गावात विरोध जास्त नाही. हा त्याच्यातून आता प्रत्येक गावात थोडंफार थोडंफार फुटाफूट होतीच, पण लीड नाही संतोष दादा.
का बरं? कारण की इथे आपला जो सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गट आहे, इथे एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झालेल्या आहेत. एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आहे, तर शिंदे साहेबांची. काय याचा परिणाम जाणवेल?
हो, जाणवेल. तर सध्या शिंदे साहेबांकडून महिलांना हे चालू आहे ना, लाडकी बहीण योजना चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं होणार फुटाफूट.
लाडकी बहीण. मग काय याचा फायदा संतोष चव्हाणांना होईल?
हो हो, जरूर, याचा फायदा तर संतोषदादांना होणारच.
काय आता त्यांनी याच्या आधी कुलस्वामीवरती त्या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून काम केलंय, बाजार समितीवरती संचालक, मध्यंतरी शेतकऱ्यांच्यासाठी आवाज उठवलेला, कसं पाहता याच्याकडे?
ते शेतकरी पर्व, शेतकऱ्याचा मुलगा, ते काय त्यांनी ते जुने उकरून काढलंय, बरोबर आहे त्यांचं, पण शेतकऱ्यांनी कवर कष्ट करायचे? शेतकऱ्यांचे कष्टाचे पैसे तुम्ही इकडे तिकडे वापरले बोलणार ना कोणी पण. संतोष दादांनी ते धरलंय हातात, त्याच्या केसेस चालू आहेत, लागन निकाल बघू त्या वेळेला.
तर आपला जो काही सावरगाव, त्यावेळेच सावरगाव धालेवाडी, आता सावरगाव कुसूर, मुंबईवरून आलेल्या व्यक्तींना संधी देणारा आपला गट आहे.
हो.
पहिल्यांदा आशाताईंना दिली, नंतर गुलाब शेठ यांना दिली, आता संतोष दादा निवडणुकीला सामोरे जात आहेत. काय देतील का संधी लोक त्यांना? लोक संधी देतील का?
हो, जरूर जरूर देणार. आम्ही खानगाव आता जोडलंय ना, आमचं गाव खानगाव आता त्यांना जोडलेलं आहे, त्यामुळे आमच्याकडे तर आहे संतोषदादा पर्व, शेतकरी पर्व ते चालू आहे आमच्याकडे.
काय जमेच्या बाजू कोणत्या ठरतील त्यांच्या?
जमेच्या म्हणजे आता बघा, त्यांचा मुंबईला धंदे आहेत,
व्यवसाय
व्यवसाय आहेत, त्याच्यातून ते इकडं शेतकऱ्यांना त्याचं हे सांगणार. अजून काय त्यांनी ते हे वाटलं नाही, त्यांनी लिहिलेत गावावाईज कुठे काय कुठे काय ते करायचे, व्यवसाय कोणाला द्यायचे, चाललंय त्यांचं. बचत गटाला काही लेडीज बचत गट यांना कामं देणार आहेत ते.
7 तारखेला मतदान आहे, 9 तारखेला निकाल आहे, निकालाकडे कसं पाहता?
आता निकाल तर आमचा तर विश्वास आहे 100% संतोषदादा आहे. नव्यांना संधी द्या ना, जुने जाऊ द्या ना आता जरा, जुन्यांनी थोडस थांबून घ्या ना, नव्यांना संधी द्या.
काय तितकं सक्षम नेतृत्व करू शकतील का?
संतोषदादा सारखं नाही, संतोषदादा सारखं सक्षम नेतृत्व कोणी करू शकणार नाही. अनुभवी माणूस आहे, व्यवसायातही घुसलेला आहे तो, म्हणजे आमची त्यांची मुंबईपासूनच ओळख आहे. आहे.
होईल फायदा?
होईल होईल जरूर.
काय इतर मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
आमच्या गावात तर करायला नाही लागायचे, कारण रस्ते झालेत, काही आदिवासी लोकांचं मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यामुळं काय कोणाला सांगायची जरूरत नाही ना. आता मतदाता सर्व सुज्ञान आहे, अडाणी राहिला नाही, असं आहे.
काय संतोषदादांचं तुम्ही नाव घेतलं, त्यांच्या पाठीमागे तालुक्याचे आमदार आहे, वरती राज्यामध्ये सरकार आहे, केंद्रात युती आहे, फायदा होईल का?
हो, होईल होईल जरूर. संतोष दादाला नक्की फायदा होणार आणि संतोष दादा 100% निवडून येणार.